स्वागत आहे मित्रांनो. आता तुम्हाला आमचा एक चालू प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टमधले काही प्लॉट शिल्लक आहेत आणि त्याच्यामुळं ही एक ऑफर तुमच्यासाठी चांगली संधी आहे, कारण चांगल्या प्राईम लोकेशनमधले शिवनगरी हा प्रोजेक्ट आहे जो जुना कासेगाव रोडला पंढरपूर शहराला चिटकून राहतो आहे. जुना कासेगाव रोडला लोटस शाळा एक फेमस शाळा आहे, त्या शाळेला चिटकूनच हा प्रोजेक्ट आहे. आणि ते हे लोटस शाळा समोर दिसतंय तुम्हाला. त्या लोटस शाळेच्या बॅक साईडला ही कमान येते आणि त्या कमानीला लागून असा एक जवळपास बारा मीटरचा डी पी रस्ता, जो डेव्हलपमेंट प्लॅनमधला रस्ता आहे, इकडं पण तो जातो पंढरपूर शहराकडे. इकडे पंढरपूर शहर आहे या बाजूला आणि ह्याला चिटकून हा जवळपास टोटल दहा एकरातला प्रोजेक्ट आहे. त्यातले काही प्लॉट शिल्लक आहेत. मालकाची जी ऑफर आहे इथे दीड गुंठ्याचे प्लॉट, दोन गुंठ्याचे प्लॉट. दीड गुंठ्याचे प्लॉटची साईज आहे तीस बाय पन्नास आणि दोन गुंठ्याच्या प्लॉटची साईज आहे चाळीस बाय पन्नास. आणि हे अंतर्गत रस्ते जवळपास नऊ मीटरचे आहेत. हा अंतर्गत रस्ता आहे आणि ही जी जी चारी खांदलेली आहे ही नळाचं कनेक्शन देण्यासाठी चारी खांदलेली आहे. सुविधा खूप चांगल्या आहेत, लाईटची सुविधा, पाण्याचं सुविधा अशा पद्धतीनं आहे. तर मालकाची ऑफर आहे तीन लाखापासून पुढे. असे काही प्लॉट शिल्लक आहेत, काही तीन लाखाचे गुंठ्याचे प्लॉट आहेत, काही साडेतीन लाख रुपये गुंठ्याचे प्लॉट आहेत. तर ह्या संधीचा लाभ घ्या. आणि हे समोर दिसतंय हे लाईटचे पोल, इथं ओपन स्पेस, अजून काम चालू आहे, झाडं लावायचं काम चालू आहे. तर नक्कीच आपण ह्या संधीचा फायदा घ्या. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. पंढरपूर शहरातल्या बऱ्याचशा प्रॉपर्टी तुम्हाला मी या चॅनलवरती दाखवत जाऊ. आणि प्लॉट किंवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सो धन्यवाद.